शिवप्रभात, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता बाबुलताराला जात आहे. निघलोत आणि परवा आम्हाला मुंबईला जायचं आहे. बघू शकता, आता मी तयार पण झालो, आता निघलोत निघलोत. बघू शकतात, ही बघा ही गाडी, या गाडीवर आम्ही जाणार. आता आपण निघलोत, बघू शकतात. बघू शकतात, हे ऊस आहे, ऊस लावले पुढं संत्र्यात. हे वडगाव आहे. आपण आता पोचलोत पाणीवाडीला. बघू शकतात, हीच ती जीप आहे. मागच्या टाइम आपण गेलतो परतूरला, आज पण या जीबीने परतूरला जाणार. परतूरला गेल्यावर भेटू आपण. चला निघलो. अंगूर घ्यायला थांबलो. बघू शकता, हे बघा अंगूर, हे बघू शकतात अंगूरचा भाग. इथून तोडून अंगूर विकतात. अंगूर घेतले, आता निघलो. कांदा, पोचलो परतूरला. बघू शकता, पाठी उभ्या मालगाडी. आलो आपण परतूरला.
पोहोचलोय आता.
बघू शकता, तिथं मालगाडी उभा आहे, वॅग 9 HC
यायला लागले तर काय बनवलंय का मला कोण विचारायला लागले मला.
900 9 9000 हॉर्स पॉवर आहे इंजिनला. बघू शकता, अशा प्रकारे इंजिन आहे.
जाण दवाखान्यात.
डॉलरला पोचलोत, बघू शकतात. आता बाबुलतारला चाललोत इथून नदीतून. बाबा घ्यायला आलता, नदीतून चालत जायला लागतं डॉलरमधून बाबुलतारा.
काय गाडी बिडी येत नाही म्हणून.
हे बघू शकता, अशा प्रकारे रस्ता आहे, खड्डे.
ते वाळूवाले असं तहसीलदार हे करतात, पण लोक परतून वाटा करते.
बघू शकतात, नदीला पाणी नाही आहे, पुरी नदी सुकली आहे. अशा प्रकारे नदीमध्ये विहिरी असतात.
वरी ऊन नाही लागत, वाळून जादा लागायला वरी.
घरी आलोत, बघू शकता ते माझ्या बाबाचं घर आहे. अशा प्रकारे घर आहे. हे बघा, ही TV आहे, दोन दोन टीव्हीत.
अरे फगीर समजी दे बाबाला, ते उघडी करून दाखव ना.
फोटो बाबासाहेबांचे आणि गौतम बुद्धाचे.
बाहेर कॅमेरे आहेत म्हणा.
हा व्हिडिओ आपण इथंच थांबू. चला बाय.